काका, तर तुम्हीच तो व्हिडिओ पाठवतात ना युट्यूब वर?
काय म्हणणार मग तुझा?
मम्मी बघते ना.
हा thank you. हा म्हणजे कसं कोणा
तामोरो इन्स्टा फॉलो करूक सांगा आमका.
इंस्टा फॉलो लगेच, नाव तुझा माहित नाही यार.
आदिती देवळे
बघा किती फॉलो लगेच. या विचारतले कोण म्हणून पहिलाच. खाताच आईस्क्रीम नाही विचारते तुमका, परत माणसे विचारलाच नाही म्हणून.
जरा वया नको आम्ही या संपन्न
पुष्पा तू खाणार पाणीपुरी भ्या, पाणीपुरीवर चला गो. सोडा सोडा पटापट पटापट. हा बारीक बारीक भजी काढतात हा. च्या खंय गेलो तोच कळत नाही. बुतूर काय तर भरलास. <laughs>
बघले मी
हो, काहीतरी बोला, आपली मुनग्याची यात्रा आहे.
मुनग्याच्या यात्रेत बाबा मेन स्पेशल माणूस आता सगळा घेऊन झाला, खाजा जिलेबी सगळा.
काय काय घेतलं तुम्ही? हा?
तुझ्या दाढी एक मंचुरियनचा ह्या लागला,
काजा बुतुरा
आता
शेजवान चटणी लागली आहे. होय तू साप घेतलं की चायला दाखव दाखव.
होय बघ फुसफुस नाही आमचं टॉमो
मोपच काय नाही काय घेतला, मध्ये टाका अंगात.
हो टाकलेलं मग भरले ना.
मग
चला ना जाऊया. तेवढा फॉलोचा लक्षात ठेवा.
हे कसं कसं थांब. काय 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 कोण येता भेटा घेता लवकर येऊ सांगा, येळ नाही या.
फॉलो
ह्यो बोमटा जागा चालला रे आम्ही. ए चालला ए,
लवकर येऊ.
अरे गाडी चुकात. काय हो हाय. हे बघा मॅडम, पुष्पा मॅडम
भेटले आम्ही 2 दिवस झाले बघतोय तुम्हाला, नाही आलात.
2 दिवस झाले भेटली, आताच म्हणत.
नाही भेटले, आज भेटले. बरे.
काय हो हाय हाय हाय. <laughs>
होय ते हाय करा.
होय होय thank you. त्या पुष्पा हरवात मधीच हरवात पुष्पा म्हटला. काय काय
बेतो पाडू म्हणणारी खरोखर इले
बेचो पाडू म्हणजे तुका काय, तुका तरी जाय जमता बाराचो म्हणशी मग.
बाराचं नाही येत.
अरे त्याचे फुल पाटच सगळे पाट. हा
एक व्हिडिओ जबरदस्त आहे तुमचा.
आमचो व्हिडिओ
सांगतो ते काय साडी घेण्याचा, मी तुका 500 रुपये ते म्हणून ना 1000 रुपये, माका 500 रुपये हवे.
हा रील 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 मग 1000 नको.
व्हेरी गुड, छान एकदम.
Thank you thank you. <laughs> ए फुकट फुकट फुकट. <laughs>
काय रे चाललो?
मग नाही हो एवढ्यात नाही, अजून वेळा मॉप वेळा, तोपर्यंत अकडच्यांची अजून करूचे शूटिंग.
या बघा का, या बघा का, या बघा का काय हो, काय घेता? नमस्कार. आज काय
यात्रा म्हटलं बघूया कशी काय आता.
यात्रा बघता? माकडला काय केळणी बिळणी बघतास की का?
काय पसंत पडत नाही यार.
हा पसंत काय येत नाही हो, देवा काय त्या जुळवून. मग व्यवहार कसो नाही बसत? व्यवहार आपण बसवायचो, आपलीच माणसं, मग आपण व्यवहार बसू गयो. हो झाली बिरान, मग चला घराक चालला, आमका अजून येळा. हे बघ, हे बघ पुष्प आणलंय हो, काय तुमका सांगणार? हा
काय आम्ही 4 दिवस इतकं तुमच्या आठवण काढलं माहिती आहे.
हवे मंचुरियन ए ग्रेव्ही वालो दे, होय ना ग्रेव्ही वालोच ना मंचुरियन नको तर हो बरा मग माणूस.
आम्ही जेवले आता.
ह्या बघा, ह्या माणूस बघा काय विचारलंय हव्या हो, एका विचारलास काय हव्या नको म्हणता डायरेक्ट, मग बरं आपला नको त्याका नको ना. ह्या बघ, पहिल्यांदा सबस्क्राईब केलास कधी?
पण घ्या जरा.
आता तुम्ही गमणार तर घेणार.
छान असतात तुमचे व्हिडिओ असतात.
हा मग thank you. येवा म्हणा रिंगऱ्यात,
हा येणार आहे, येणार आहे आम्ही.
येवा येवा.
अरे ना हा तुम्ही बरे हा? काय खरेदी काय केला?
खरे ते हे का उशिया घेऊन फिरता? पुन्हा पुन्हा म्हणजे मगाशी दिसलाच ना. हा हा काय म्हणता पुढे बोल, काय ता बोलत चल. ते बघ आता गाडी घातल्यानी ते त्यांका सांगले तसेच येणार तुमचे. काय बघतं की दिसतं का? दिसतं जो माका हय समजता दिसतलास. हा 2 दिवसात कोण आईस्क्रीम देणार त्या का दिसणार? आईस्क्रीम देणार गो काय खय फिरता? हा
आईस्क्रीम खा.
ए, ह्यो बघ, ह्यो तुझे व्हिडिओ जास्त बघतो.
ह्या बघ हयच हा गाडी. कोणतो?
ह्यो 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 बघ, ह्यो तुझे व्हिडिओ जास्त बघता बघ काय तर
होय रे
हो आम्ही पण
त्याचा काय तर बघू
बघतास मग होय
हो हो आम्ही सगळे आपल्या इकडेच असतो त्यामुळे कसं.
दिवसभर तुमची टीव्ही, आमची टीव्ही तुमचीच असते. हा तुमची टीव्ही.
आमच्याच नावावर गेला केव्हा फिरताव खाऊ काय नाही, खाऊन जेवण बिवून इलेली आव आरामात, त्यामुळे खाण्याचा काय विषय
मग जेवण
आमचा कर्तव्य आहे ना, आता आमका विचार भया.
नाही. बरोबर, thank you हा, धन्यवाद. येवा म्हणा रिंगऱ्यात. अरे थांब, फुटतात माझे कान फुटले बघ. ही बाकीचे ते मोठे आपटून बघ जरा कसे वाटतात ते.
मोठे पण आपण पाहिजे काय
आता पाहिजे म्हणून विचारू केलं ना. ही काय ही आमचीच गिरायकात.
तुम्ही घेता काय ते?
हे बघ
तुम्ही घेता काय?
कसं तो 100 रुपये.
हा 100 रुपये
हां आधी आपटून दाखव.
आपटून दाखवा. तो घेणार नको तो कशाला आपटू?
नको मग आता हेंका सांग रे, ही घेणार ते माणसं ते आपलीच.
थांब, कानाकडे आटू नको, कान फुटती माझे. टप फुटलो तरी चालत. रे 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 काय <laughs> खाली आडाव तू वाळात. खयचो विचार माका काय सांगत, फक्त 100 रुपये.
100 रुपये, 100.
तुका कपडे धुक बरोबर.
मग घेणार
माका काय तुका हो मी घे.
जाताना घेऊन
जाताना नको, आताच घे, म्हणजे कपाळावर घेऊन फिराक बरा पडा. अकडे आता काय नाही हा. हो बघ, हो बघ, हो मोठ्या ना पट्टा जोरात आपट.
मोठ्या आपटता.
तो वाईट लहानच आपटे होतो. हा ह्यो आपल्या ह्याच्या मनानच आपटलो. उगीच फुटलो तर आपटून कशा होय ना, बरोबर हा, जास्त आपटायचो ना. अकडे काय काय आता बघता आधी. अरे बाबा हा रस्तो बघ, डांबर जायत. काय गो एकटी एकटी गपचूप गपचूप खात असती.
जरा वया
ता बघ आता हवे.
हया हया जरा होय या ही पूनम ताई टीम आमची फिरता.
हा हा बाकीची तुझी टीम काय? पूनमताई तिकडे खया तकडे नारिंगनात ना येतच क्लासात ना आणि पळतं मधी.
पूनम ताई खया असं काय नाही काय काय कंटाळा नाही येत.
हा कसलो कंटाळो तुका बघताना तेव्हा 10 वर्षांना जेव्हा बघतलस तेव्हा मी बघ असा आईस्क्रीम खायत होतं तेव्हा वाटतला.
पॅशन आहे पॅशन. शंभर ब्लॉग येतले कधी येतलो?
हा तेव्हा तेव्हा म्हणतलं, तेव्हा म्हणतलं ह्या बघ आमचा नाव काय तुझा?
सृष्टी
टोपण नाव काय? हा चकुली. चकू. हा ह्या बघ, मग तेव्हा म्हणतले ह्या बघ आमचा चकुली होय ना गे. 10 वर्षांनी म्हणतले ह्या बघ चकुली केवढा होता. मग झाला घेऊन झाला फिरतच हा.
शा तुमच्या जीवावर आम्ही जत्रे घेतो माझा.
म्हणजे आमच्या जीवावर म्हणजे आम्ही काय केला, तुम्ही आता सांगलाच तर काय बाबा यावा जत्रे काय घ्यावा.
मग सांगा होय तुमका
मग
तुमका सांगा नाही तर काय
का तुम्ही
बोललास की असाच आताला. हा काही पण म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात दिसणार.
आमका पाठवा खंय पण.
तुमचं नाव काय? हो नाव काय? च्या नाव आता कशाक सांगता, त्यांका माहिती आहे. म्हणजे कसं कोणा
ता मोरू इन्स्टा फॉलो करूक सांगा आमका.
इंस्टा फॉलो लगेच, नाव तुझा माहित नाही यार.
आदिती देवळी
बघा किती फॉलो लगेच.
फॉलो
या विचारतले कोण म्हणून पहिलाच. खाताच आईस्क्रीम नाही विचारते तुमका, परत माणसे विचारलाच नाही म्हणून.
जरा वया नको आम्ही या या संपन
पुष्पा तू खाणार
मा पाणी
पाणीपुरी ब्या? पाणीपुरीवर चला गो.
होय खातला थंय चांगली भेटता.
अगो यावा तकडे चांगले हॉटेल, मग चला तुम्ही.
आम्ही नाही खात, तुम्हीच जावा.
अगो चला गो, आईस्क्रीम खायत खायत जा येशाल ना.
आईस्क्रीम खाता जावा हो.
काय घेऊ किला?
मोबाईलचा कवर
मोबाईलचा कवर होय का? कडे काय पुष्पा तू मोबाईल, पुष्पा तुका अँड्रॉइड मोबाईल हवं असलं तर सांग.
कवराचो त्याचे कवरा
मोबाईल नाही हं काय तुका फायदो.
कवरा इथं घ्यावा.
माझा स्क्रॅच गार्ड घालूचा होता.
आ शाबास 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 शाबास. एक खंय गेली ती? हा मको मको एक मूठ कशी ती देवा.
किती होय?
किती हवं तुका? हवं सगळेच नको. एक देवा अर्धो कापात एकामध्ये.
नाही नाही, एक खातो दोघात आणि कॅमेरा.
एवढं नाही एवढं नाही. जेवण इलाव जेवण इलाव आम्ही. सोडा सोडा पटापट पटापट. हा बारीक बारीक भजी काढतात हा. एका मापात काढले नाही. हा हात बसलेलो एकदम. तुमका खास हवी ठेवलेली ह भजी आणि वडापाव. खंय तो हेंच्याकडे कशे?
हो, ह्या कसा हो?
60 रुपये.
मध्ये वा एक पाकिट.
एक मॉप झाला.
पुरेल एक बंगाली खाली पण आणू.
खाजा खाजा खाजा. ही बघा हिका झोपच येता. बसान बसान हय झोपता.
हो, काय पण सांगत आहो तर काय, सकाळी 4 वाजल्यापासून आहो.
काय 4 वाजता म्हणून आता झोप येता. चला चलतो आम्ही, तुम्ही जावा उद्या सकाळी. काय तो फॅन, तो ह्याच्यावालो फॅन हा कसलो तो संपले मग का फॅन असो कसो तो
50.
बघूया. मागा दे बघ मोडणार नाही ना मग. मोठं नाही जरा ग. बघ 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 बघ. अरे आईला ह्यो मोठो तो मोठो.
तो किती घेतला?
अजून किंमत ठरवूची आहे, किंमत ठरवूची आहे. मग
असा करीत राहावं लागता.
मग बरोबर तसाच करू का वे?
आता गरम होत किती रुपये हो?
गो झोपेत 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 तर असा करीत राहायचा.
स्ट्रॉबेरी. याकस्ता हो, याकस्ता. हवा लागता ना, हवा झाला.
हय तुका साप घेतलं की आईला दाखव दाखव.
आणि आमचं टॉमो.
मोपच काय ना काय घेतला मध्ये टाका अंगात.
हो, टाकलेलं मग भरले ना.
मग
चला ना जाऊया.
कसं कसं थांब. काय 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 फॉलो? माका नावच तुझा माहित नाही तर काय फॉलो करणार एवढं. हा बघ बघ काय म्हणतं माहिती का?
चल.
हे का चालला झाला केलं जत्रेत काय मधी जरा देवा
काय घेतला हो?
काय घेतला हो ता काहीतरी होता घेतला हो.
काय घेतला तर सांगा.
फॅन घेऊन काय गेलं.
हवा कशी येतली त्यांना?
हे बघ ये देखो. तर मित्रांनो फिरून वगैरे झालेला आणि आता आम्ही चाललो घरात. जाम झोप येतात कारण 5 दिवस जागरणाचा दररोज, त्यामुळे हैराण झालेले आ. काय म्हणतात? हा तुमका मी पहिले दाखवणार, बाकीचा राहुला तर हे का. हे बघा, हे आपले सबस्क्रायबर आहेत आणि हे व्हिडिओ बघतात. होय होय असेच बघित राहा. हो फॅन घेतलाय हवेसाठी व्हायचा. चला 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 चल. हे बघा सगळी मंडळी बसली आहे. हो चला झाला काय गो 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 लय लय माकाडता. हे बघा काय काय पुष्प्याला पुष्पे.
काका, तर तुम्हीच तो व्हिडिओ पाठवतात ना युट्यूब वर?
काय म्हणणार मग तुझा?
मम्मी बघते ना.
हा thank you. हा
युट्यूबर जिलेबी
अरे हो बघ नेम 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 बघूया बघूया एकदा माका. हा काढ तू बघूया त्या. हय हय हा बघूया. ह्याचे केसात फॅन अडकलो ह्यो बघा.
हो गोया नारिंगरात बघू सगळे नेम माझं.
हा खयचो उडव.
हा खयचो फोटो सांगा ती.
ए मी बघता एक थांब गो. ए खय दाखवतो तकडे नको माझ्या रे दाखव, मी दिसत नाही.
बरोबर बरोबर.
हा आणि खयचो मोगो मोठो फुगवलेलो असो बघ. काय हो ताप लगेच होतो. हात बॉट नाही लावले तोपर्यंत फटाक झालं. त्या बरोबर नाही. हा तुमची नेमबाज. हा तू शूटिंग करणार, मी एक फोडणार त्याच्यात. अजून ना तुझे किती होत? तीनच होत. किती रुपये? 10 रुपये 3. हा च्या खंय गेलो तोच कळत नाही. भुतूर काय तर भरलास. <laughs> सरळ टाकला.
नंतर भेटा यार.
नंतर चल आता मी चाललोय घरात. Bye bye. हा ए चला चला, bye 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 bye
Bye bye bye bye.
भेटा भेटा, पुन्हा भेटा.
पुढच्या वर्षी परत भेटू.
चला.
रील्स कायम बनवतो या का पुष्पा एकटा असताना आमका रील बनवूची काय भीती नाही.
आणि तुमचं आमका खूप आवडतं. पुष्पाताईंका आमच्या घरातले खूप मिस करतात.
हा, कारण आमच्या इकडे तुमचेच व्हिडिओ बघतात. एका विचार खोटं वाटत तर.
या आमची ताई बघा, ताई आमची
होय होय
हिला माहिती आहे, हिला सगळं माहिती आहे.
निकिता ताई, निकिता ताई आमची.
नाही घेतलंय तुम्ही.
नाही घेतलंय.
चला बाय.
चला बाय.
खुळवल्यासारखे करतो नाही तर का? हाय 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 करतोय.
आलो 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 आलो.
चला बाय बाय, thank you.
चला हो, भेटाया पुढच्या वर्षी.
खाजा खाऊ केव्हा
असेच कार्यक्रम चांगले करा तुम्ही,
पुढच्या जत्रेत.
मनोरंजन चांगला करा सगळ्यांचा. हा.
चला हे मारान काढते पोर माझा.
बघले मी वेळा.
काहीतरी बोला, आपली मुनग्याची यात्रा आहे.
मुनग्याच्या यात्रेत बाबा मेन स्पेशल माणूस आता सगळा घेऊन झाला.
काय काय घेतलं तुम्ही? हा?
खाजा जिलेबी सगळा. तुझ्या दाढी एक मंचुरियनचा ह्या लागला, शेजवान चटणी लागली आहे.
आता काय
कोण येता भेटा घेता लवकर येऊ सांगा, येळ ना या.
ये काकी
ह्यो बोमटा जागा चालला रे आम्ही. ए चालला ए,
लवकर येऊ
अरे गाडी चुकात.
ओ झाडे.
This is a Bablya.
हे आमका गावचा मलिंग या, ह्यो गावचो मलिंगा मुन्ना.
कोण येता
ये खय ती अकडे काकी अकडे.
खयची आता काकी घालतोस तू बोल लावू.
ती पण काकी ह्यांका भेटाक येतात ताई गत.
व्हिडिओ तुमचे बघ.
हे बघ, हे बघ, हय होता. तुम्ही काय म्हणतात खयत करून.
तर चला मित्रांनो, अशा प्रकारे मुनग्याची यात्रा झालेली आहे आणि ह्या बघा सगळा घेऊन झालेला बोज्या. आणि आता आम्ही चाललो घरात मस्तपैकी वाजले. चला चला चला, बाय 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 बाय. तर चला. हे माहिजे हे चला लवकर. तर चला अशा प्रकारे इथे तुम्ही आपल्या पुन्हा भेटूया नवीन video.
Bye bye
तोपर्यंत बाय बाय. खूप बाय.
बाय.
फिरण फिरण मजा केला. बाकीचा पुणग्या काही गडप झाला मध्ये झोप इली त्या ती. रात्रीचे 2 वाजलेले आहेत त्या मनाने विचार करा. आणि बघा सगळी जण चालली आता घरात ट्रक वगैरे घेऊन.